नमस्कार मंडळी, आता आपण भांबोली, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे आलेलो आहे आणि भांबोली गावची यात्रा, भैरवनाथ महाराजांचा उत्सव येत्या 7 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारीला होणार आहे. 7, 8, 9 तारखेला यात्रा आहे, 10 तारखेला गॅप आहे, 11 तारखेला मेगा फायनल आणि फायनलचा थरार आहे. इथं मेगा फायनलसाठी भरपूर अशी बक्षिसं आहे. पहिल्या नंबरसाठी ट्रॅक्टर आहे, दुसऱ्या नंबरसाठी पण ट्रॅक्टर आहे, तिसऱ्या नंबरला 2 बुलेट, चौथ्या नंबरला 2 टू व्हिलर आणि नंतर भरपूर अशी बक्षिसं आहे त्यांची. आणि सलग तिसऱ्या वर्षासाठी एक त्यांनी ट्रॅक्टर ठेवलेला आहे. तर आज घाटात आलेलो आहे, आयोजक मंडळी इथं उपस्थित आहे. 7 तारखेला यात्रा असल्यामुळे घाटाचं काम कुठपर्यंत आलेलं आहे, काय असणार आहे नियोजन, नियमाटी काय असणार आहे या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा.
दादा नमस्कार. नाव सांगा पहिलं आपलं.
माझं नाव शरदचंद्र निखाडे, मुक्काम भांबोली, पोस्ट वाशी, तालुका खेड, जिल्हा पुणे.
आता यात्रेचं स्वरूप कसं आहे एकदा सांगा. भैरवनाथ महाराजांची यात्रा ही तुमची गावची यात्रा आहे, तर यात्रेचं एकदा स्वरूप सांगा कसं आहे तुमचं.
आमचा भैरवनाथ महाराजांचा यात्रा उत्सव हा 7, 8, 9 फेब्रुवारी रोजी संपन्न होत आहे आणि 10 दिवसाला मध्ये गॅप ठेवला आणि त्याच्यानंतर सेमी फायनल आणि मेगा फायनल ठेवलेली आहे. तर गेली 2 वर्षापूर्वी आमची यात्रा बंद होती. त्याच्या आदल्या वर्षी जवळजवळ 84 गाडे याच ठिकाणी प्रथम क्रमांकामध्ये आले होते. तर यावर्षी आम्ही त्या 84 गाड्यांना सगळ्यांना तिसऱ्या वर्षाचं बक्षिसामध्ये घेतलेलं आहे. ते 84 गाडे प्लस हे राहिलेले असे 540 टोकन याच ठिकाणी आम्ही घेतलेले आहे. प्रत्येक दिवशी 180 गाडा पडेल.
आणि सगळे मिळून 540 गाडे असे तिसऱ्या वर्षाचे मिळून घेतलेले आहेत.
आता प्रत्येक दिवशी किती गाड्या असणार आहे घाटात?
प्रत्येक दिवशी 180 गाड्या असणार आहेत घाटामध्ये.
घाट सकाळी किती वाजता चालू होईल?
घाट हा बरोबर सकाळी 7:30 वाजता चालू होईल. 7:30 वाजता पहिला रॅकमध्ये 1 नंबरचा टोकनचा गाडा प्रथमतः रॅकमध्ये असेल. 7:30 ते 8:30 हा मोजून 10 गाड्यांना टायमिंग दिला जाईल. जे निमगाव असेल किंवा दावडी असेल, सावरदरी असेल, या ज्या गावांनी ज्या प्रकारे फ्लेक्स लावून टोकनचं नियोजन केलेलं आहे सेम त्याच पद्धतीचं नियोजन याच ठिकाणी आम्ही भांबोली यात्रा उत्सव कमिटी करणार आहोत. अशा पद्धतीचं नियोजन असेल.
आता गावची यात्रा आहे, यात्रेचं चांगलं नियोजन आहे. बक्षिसांचं स्वरूप एकदा सांगा कसं आहे, कारण बक्षीस
याच ठिकाणी तिसऱ्या वर्षासाठी ट्रॅक्टर आहे. प्रथमतः एक क्रमांकासाठी 1,51,000 रुपये आहेत. द्वितीय क्रमांकासाठी 1 लाख रुपये ठेवलेले आहेत आणि 1,11,000 आणि तृतीय क्रमांकासाठी 71,000 असं हे 3 नंबरमध्ये बक्षीस ठेवलेलं आहे. आणि फायनलसाठी 1 नंबर फायनलसाठी ट्रॅक्टर ठेवलेला आहे, 2 नंबर फायनलसाठी ट्रॅक्टर ठेवलेला आहे, त्याचप्रमाणे 3 नंबर फायनलसाठी बुलेट आहे. तसेच 4 नंबर फायनलसाठी 2 मोटरसायकल, 5 नंबर फायनलसाठी 1 मोटरसायकल, 6 नंबर फायनलसाठी 1 मोटरसायकल, 7 नंबर फायनलसाठी 1 मोटरसायकल, 8 नंबर फायनलसाठी 1 फ्रीज, 9 नंबर फायनलसाठी 1 LCD आणि 10 नंबर फायनलसाठी 1 सायकल ठेवलेली आहे. या प्रकारचं असं याच ठिकाणी फायनलसाठी बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. घाटाच्या राजासाठी ती 4 दिवसामध्ये जी बारी घाटाचा राजा सर्वात आतून येईल त्या बारीसाठी 51,000 रुपयाचं बक्षीस याच ठिकाणी ठेवलेलं आहे. तसेच फळीफोडसाठी प्रथम क्रमांकामध्ये जो फळी फोडणाऱ्या गाड्यात 15,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 12,000 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 9,000 रुपये असं याच ठिकाणी बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. एकूण इनाम जवळजवळ 22 लाख रुपयाच्या आसपास सगळं एकूण इनाम याच ठिकाणी आम्ही ग्रामस्थांनी ठेवलेलं आहे.
आता घाटाचं काम कुठपर्यंत आलेलं आहे? आळ्याचं काम कसं आहे म्हणजे आता?
घाटाचं काम आज आम्ही घाटाला पूर्ण घाट पाणी मारून ठेवलेलं आहे. 2 दिवस पूर्ण घाटाला आम्ही पाणी मारणार आहे, तदनंतर रोलिंग करणार आहे. आणि आळे म्हणाला असेल तर आम्ही ग्रामस्थांनी पूर्ण आळ्याचं या ठिकाणी RCC काम केलेलं आहे आणि आळ्याचं काम आमचं पूर्णत्वास झालेलं आहे. फक्त आळ्याच्या मधले थोडं किरकोळ काम, छोटे मोठे लहान दगड असतील तेवढंच उचलण्याचं काम याच ठिकाणी बाकी राहिलेलं आहे. आळ्याचं काम खालचा स्टेज असेल, परत अलाउन्सरचा घड्याळ मास्तरांचा स्टेज असेल, हाही स्टेज आम्ही याच ठिकाणी RCCमध्ये केलेला आहे. त्यामुळं आळ्याची कुठलीच याच ठिकाणी समस्या नाही, कुठल्याही बैलाला याच ठिकाणी इजा होणार नाही आणि कुठलाच गाडा घाटाने रिटर्न येणार नाही, अशी याच ठिकाणी आम्ही ग्रामस्थांनी आळ्याची काळजी घेतलेली आहे.
पहिलं वर्ष होतं आपलं, पहिलं वर्ष आणि आता तुमचं तिसरं वर्ष आहे, यामध्ये तुम्ही काय चेंजेस केलेले आता?
यामध्ये चेंजेस असं केलेलं आहे की पहिल्या वर्षी आमच्या घाटाला आळं नव्हतं, त्यामुळं बैलगाडा येण्याचं प्रमाण कमी, बैलगाडा मालकांचं कमी असायचं, कारण शेजारी पाझर तलाव असल्यामुळं लोक बैलाला इजा होईल किंवा त्या साईडने जाईल. त्यामुळं यावर्षी आम्ही सर्व ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून हे पूर्ण RCC आळ आम्ही या ठिकाणी 8 फूट केलेलं आहे. त्यामुळे यावर्षी बैलगाडा मालकांच्या बैलांना आणि बैल मालकाला कुठलीही इजा होणार नाही याची ग्रामस्थ आणि यात्रा उत्सव कमिटीने काळजी घेतलेली आहे. आता फरक म्हटलं तरी गेल्या वर्षी आमचा इनाम कमी होता, परंतु गेल्या वर्षी फक्त टू व्हीलरच होत्या. यावर्षी आम्ही फायनलसाठी 2 ट्रॅक्टर आणि तिसऱ्या वर्षाचा 1 ट्रॅक्टर, त्यानंतर बुलट, टू व्हिलर असं भरघोस असं बक्षीस ठेवलेलं आहे.
गाडा मालकांसाठी काय राहील नियम अटी तुमच्याकडून?
आता गाडे मालकांसाठी नियम अशा राहतील, घाट हा बरोबर सकाळी 7:30 वाजता चालू होईल. 1 नंबरचा जो टोकन असेल ज्या बैलगाडा मालकाचा, त्या गाडे मालकांनी उपस्थित राहणं, त्या गाडे मालकांनी बरोबर 7:30 वाजता उपस्थित राहिलं पाहिजे. तदनंतर आम्ही घाटामध्ये याच ठिकाणी टायमर लावणार आहोत आणि टायमरचा टाईम हा 4 मिनिटाचा असेल पहिल्या फेरीसाठी. आणि गाडे मालकाला, कुठल्याही गाडे मालकाला वाटू नये की बाबा आपल्याला जो छोटा असेल किंवा मोठा गाड्यावाला असेल, म्हणजे सर्वांना सारखा समान न्याय देण्याचं आमचं ग्रामस्थांचं काम आहे. तदनंतर घड्याळवाले असतील किंवा निशाणवाले असतील, हेही आम्ही सर्व लोक याच ठिकाणी भैरवनाथ महाराजांना साक्षी ठेवून सर्व आमची यात्रा कमिटी याच ठिकाणी घाटामध्ये येणार आहे. आणि गाडे मालकांना माझी हीच विनंती राहणार आहे की टायमर आणि वेळेचं बंधन असेल तर 175वाला गाडा मालकही हा आपला 4, 4:30, 5 वाजता आपली बैलं झोपून आनंदाने घरी जात असतो. त्यामुळं सर्व गाडे मालकांना आमची हीच विनंती राहणार आहे की कुणी टोकनसाठी ॲडजस्टमेंट किंवा आमचा गाडा पुढं घ्या मागं घ्या असं कुठल्याही गाडे मालकांनी आमच्या यात्रा कमिटीला आग्रह नाही करायचा, ही आमची विनंती राहणार आहे. सर्व गाडे मालकांनी वेळेत येऊन त्यांचा बैलगाडा पळवून गेले तर आमच्या यात्रा कमिटीला खूप मोठं सहकार्य राहील, अशीच याच ठिकाणी मी बैलगाडा मालकांना याच ठिकाणी विनंती करतो.
गाडा मालकांसाठी काय काय डॉक्युमेंट राहील आणण्यासाठी?
गाडे मालकांसाठी याच ठिकाणी त्यांनी कलर फोटो, 4 बैलांचे कलर फोटो आणणं याच ठिकाणी बंधनकारक राहील. आम्ही यात्रा उत्सव कमिटीने याच ठिकाणी डॉक्टरांची सोय केलेली आहे. डॉक्टर इथं आल्यानंतर फिटनेस सर्टिफिकेट देणार आहेत. आम्ही जी यात्रा कमिटीने जे 500 रुपये गाडे मालकाकडून घेतलेलं आहे त्याच्या व्यतिरिक्त आम्ही गाडे मालकाकडून कसलाही 1 रुपया घेणार नाही. फक्त बैलगाडा मालकांनी आपल्या बैलांचे 4 कलर फोटो आणणं बंधनकारक राहील. आणि याच ठिकाणी डॉक्टरांनी त्यांच्याकडनं सर्टिफिकेट घ्यायचं आहे आणि ते सर्टिफिकेट ज्यावेळेस त्यांचा गाडा रॅकमध्ये येईल तर ती टोकनची आम्ही रिटर्न देण्याची पावती, त्यांचं टोकन आणि ते सर्टिफिकेट ज्यावेळेस तिथं यात्रा कमिटीचे आमचे कोण कार्यकर्ते असतील त्यांच्याकडे दिल्यानंतर त्यांचा गाडा या ठिकाणी आतमध्ये घेतला जाईल. ज्या बैलगाडा मालकाकडं त्यांनी त्यांचं बैलांचे फोटो किंवा पावती नसेल, कुठल्या बैलगाडा मालकाने त्यांनी गाडामध्ये घातला तर त्याला यात्रा कमिटी त्याचं डिपॉझिट मागं देणार नाही आणि त्या बैलगाडा मालकाला गाडा झुपून दिला तरी त्या बैलगाडा मालकाचा आम्ही सेकंद सांगणार नाही किंवा घड्याळ लावणार नाही.
जरी एखादा बैलगाडा मालक वेळेत याच ठिकाणी उपस्थित राहिला नाही राहिले तर त्या बैलगाडा मालकाचा 175 गाड्या झाल्यानंतर विचार केला जाईल आणि जर तो बैलगाडा मालक म्हटला की बाबा याच ठिकाणी आम्हाला बैल झोपायची नाही तर आम्ही याच ठिकाणी यात्रा कमिटी त्या बैलगाडा मालकाची पूर्ण 3000 रुपये डिपॉझिट त्याला रिटर्न देण्यात येईल.
11 तारखेला मेगा फायनल आणि फायनलचा थरार होणार आहे, तर नियोजन कसं असेल त्या दिवशी तुमचं?
11 तारखेला आता आम्ही जवळजवळ याच ठिकाणी मेगा फायनल आणि फायनलचं नियोजन जे 3 दिवस नियोजन करणार आहोत, असंच याच ठिकाणी मेगा फायनल आणि फायनलसाठी नियोजन राहील. जेवढे यात्रा कमिटीचा जो निर्णय होईल की बाबा किती बाऱ्या 1, 2 आणि 3 दिवसामध्ये येतात त्या अनुसार 70 किंवा 75 बाऱ्या आल्या तर त्या बाऱ्या घेऊन कसं पुढचं नियोजन करता येईल आणि त्या बैलगाडा मालकांना टोकन हे PDFद्वारेच कळवले जाईल दुसऱ्या दिवशी 10 तारखेला. आणि ही सुद्धा आता जी ही रेग्युलर 3 दिवसाची यात्रा आहे ह्या सुद्धा यात्रेचं टोकन बैलगाडा मालकांना 2 तारखेला PDFद्वारे कळवले जाईल.
आता टायमरची सिस्टीम कशी ठेवणार आहे तुम्ही?
टायमर हा पहिल्या फेरीला 4 मिनिटाचा असेल आणि फायनल आणि मेगा फायनलला 5 मिनिटाचा टायमिंग असेल.
कांड्यांचा काय नियम राहील तुमचा?
कांड हे पहिल्या फेरीला 70 फुटाचं असेल, पहिल्या फेरीला कांड हे 70 फुटावर राहील आणि दुसऱ्या फेरीला कांड हे 60 फुटावरती राहील.
बैल जर चेंजेस दिसला तर त्यावर काय असेल तुमचं?
तसं पाहिलं तर पहिली फेरी आणि फायनल आणि मेगा फायनल ह्या तिन्ही फेऱ्यांना बैल जी पहिल्या दिवशी ज्या फेरीला बैल चारी बैल पळायला तीच बैल फायनल आणि मेगा फायनलला असणार आहेत. जर एखाद्या बैलगाडा मालकाने बैल चेंज केला किंवा दुसऱ्या बैलगाडा मालकामध्ये झुपला तर त्या दोन्ही गाड्या याच ठिकाणी बाद करण्यात येतील.
फायनलच्या दिवशी ज्यावेळेस तळात होणारी गर्दी त्यावर कसं असणार आहे नियंत्रण तुमचं?
फायनलला तळात होणारी गर्दी आमच्या घाटाला बसण्यासाठी भरपूर जागा आहे. तिथे आमचे खाली तळामध्ये एक 15 ते 20 स्वयंसेवक कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित असणारे फायनलच्या दिवशी. ज्या कार्यकर्त्याच्या गळ्यात बॅच बिल्ला असेल तेच कार्यकर्ता तिथे त्याच ठिकाणी थांबणार. बाकी जे पब्लिक आहे त्या पब्लिकला सगळं साईडला करायला घाटामध्ये पण बसायला भरपूर जागा आहे. त्यामुळे बैलगाडा मालकांच्या व्यतिरिक्त त्याच ठिकाणी बैलगाडा मालकांना विचारून जाऊ तुमचे किती लोक झुपणार आहेत तेवढीच लोक पुढे घेणार, बाकीच्या सगळ्या लोकांना आमचे कार्यकर्ते पाठीमागे येणार, जेणेकरून बैलगाडा मालकांना बैल झुपण्यास कुठल्याही प्रकारचा अडथळा येणार नाही याची काळजी आम्ही यात्रा कमिटी घेणार आहोत.
गाडा ज्यावेळेस पळून वरती येईल त्यावेळेस कसं असेल तुमचं गाडा मालकांना आव्हान?
ज्यावेळेस गाडा मालक आपली स्वतःची बैल झुपणार आहे आणि गाडा झुपल्याने त्यांची बारी वर आल्याच्या नंतर माझी गाडी मालकांना कळकळीची विनंती राहणार आहे की जरी आळं खूप चांगलं असलं किंवा बैल इतरत्र कुठं जाणार नसली तरी गाडे मालकांनी आपले एक 5-6 कार्यकर्ते याच ठिकाणी बैल पकडण्यासाठी वरती पाठवावी, जेणेकरून बैल घाटाने खाली येणार नाही याची गाडी मालकांनी काळजी घ्यावी. काय होतंय, जर एखादा बैलगाडा घाटाने खाली आला आणि त्याला जर आपण नियम लावला की तो गाडा शर्यतून बाद केला जाईल तर तो बैलगाडा मालक याच ठिकाणी यात्रा कमिटीवर नाराज होतो. तरी आमची बैलगाडा मालकांना यात्रा कमिटी अशी विनंती राहणार आहे, आळं खूप छान आहे, आळं भरपूर मोठं आहे, बैलांना फिरायला भरपूर जागा आहे, त्यामुळे एक 4-5 लोक जरी आपली बैल पकडण्यासाठी वरती राहिली तरी आपला बैलगाडा घाटाने रिटर्न येणार नाही. एवढीच बैलगाडा मालकांनी काळजी घ्यावी अशी त्यांना मी विनंती करतो.
भरपूर मोठं नियोजन आहे यात्रेचं, तर प्रेक्षकांसाठी काय राहील तुमच्याकडून आव्हान?
याच ठिकाणी आता आमच्या इथे MIDC area असल्यामुळं शनिवारी मला वाटतं शनिवारी आणि रविवारी असा काहीतरी आमचा घाटाचा दिवस होते. याच ठिकाणी पब्लिक भरपूर राहणार आहे आणि आमच्या परिसरामध्ये चाकणपासून वरती म्हटलं तर पहिल्यांदाच भांबोली गावामध्ये या एवढ्या मोठ्या प्रमाणात यात्रा मोठी भरलेली आहे. शिवे, वाघाव, करंजीविऱ्यापासून आसखेड असेल, शेलू किंवा आमच्या पंचक्रोशीतली गावं असतील, याच ठिकाणी सगळे ग्रामस्थ प्रेक्षक वर्ग याच ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि प्रेक्षकांना बसण्यासाठी एकतर घाट आम्ही दोन्ही साईडने स्टेडियमसारखा घाट आहे, पूर्ण RCC असल्यामुळं आम्ही मुरुम एकदम लेवलमध्ये केलेला आहे. घाटाला साईडने रोलिंग करणार आहे, त्यामुळं कितीही जरी प्रेक्षक आला तरी कुठेही प्रेक्षक बसला, बैलगाडा शौकीन बसला तरी त्या प्रेक्षकाला कुठं नाही गाडा दिसन अशी व्यवस्था आम्ही यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांनी केलेली आहे. आणि माझी प्रेक्षकांना एवढीच विनंती राहणार आहे की आपल्या परिसरातली यात्रा असल्यामुळे जास्तीत जास्त प्रेक्षकांनी या यात्रेला उपस्थित राहावं असं ग्रामस्थांच्या वतीने व यात्रा कमिटीच्या वतीने त्यांना मी विनंती करतो.
कांड्यांचा नियम कसा असणार आहे? कांडे हे सेंटरला असणार आहे का कसं असणार?
कांड्याचा नियम हा, कांड हे बरोबर जिथं आपण बैलगाडा झुपतोय सेंटरला त्याच त्याच समोर बरोबर कांड त्याच ठिकाणी उभं असलं पाहिजे. कुठलाही बैलगाडा मालक साईडला या कांड उभं करतो तसं चालणार नाही. वरून आम्ही अनाउन्सर असेल किंवा आमचे माईकवर बोलणारे कोणी का असतील त्यांना आम्ही सांगणार आहोत की बाबा कांड हे बरोबर सेंटरलाच असलं पाहिजे, तिन्ही फेऱ्यांना कांड हे मध्ये सेंटरलाच असलं पाहिजे.
सरपंच नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्ते. मी काळूराम निवृत्ती पिंजन, सरपंच भांबोली.
कसं आहे यात्रेचं स्वरूप एकदा सांगा आम्हाला. जी खेड तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील मोठी यात्रा नाही का बांबोलीची, आणि अतिशय नियोजन चांगलं आहे, म्हणजे बक्षिसांचं एक मोठं बक्षीस ठेवलेलं आहे तुम्ही मेगा फायनल आणि फायनलला, आणि तिसऱ्या वर्षाला पण ट्रॅक्टर ठेवलेला आहे, तर कसं काय?
खेड तालुक्यामध्ये भांबोली हे एक छोटं गाव असलं तरी पण आता यावर्षी ग्रामस्थ आणि सर्व मंडळींनी एकत्र येऊन एकदम तालुक्यातील एक मोठी यात्रा म्हणून भांबोलीची यात्रा भरत आहे. मी सर्व गाडे मालकांना तसेच प्रेक्षकांना आवाहन करतो की या यात्रेचा आनंद घेण्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने यायचं आहे. बैलगाडा मालकांनी येत असताना आपल्या जे यात्रा कमिटीने आपल्याला जे नियम घालून दिलेले आहे त्या सर्व नियमांचं पालन करायचं आहे आणि यात्रेला आपण सर्वांनी ज्याप्रमाणे दावडी सावरदरी अशा यात्रा एकदम नियमात झाल्या. कुठलाही नियमाचा भंग झाला नाही. आणि ज्याप्रमाणे टायमर लावल्यामुळे आम्हाला बैल झुपण्यासाठी जो वेळ लागत होता तो वेळेचं सर्वांनी पालन करायचे. कुणीही गाडामध्ये घ्या किंवा आमचं टोकन नाव बदलून द्या असं कुठलाही आग्रह करायचा नाही. एकदम चांगलं बक्षीस आहे. सर्वांनी आपल्या यात्रेला सर्वांनी चांगलं सहकार्य करून यात्रा ही चांगल्या स्वरूपात होईल अशा पद्धतीने सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं असे मी सर्वांना आवाहन करतो.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिलं तुमचं.
दत्तात्रय भीमाजी लांडगे.
आता यात्रा 7 ते 11 तारखेला आहे, तर कसं काय नियोजन आहे? गावची यात्रा आहे, कसं असणार आहे काय?
नियोजन तर आमचं तर सगळ्या तालुक्याला माहितीच आहे कसं असतं नियोजन. पहिल्या वर्षी यात्रा केली आम्ही, काय चुकीचा निर्णय नाही इथे हे केला, त्यामुळे आमच्या इथं ना 84 बाऱ्या झाल्या. आणि ह्या वर्षी पण आम्ही ना जे सत्याचा निर्णय शपथ घेऊनच इथं निर्णय देणार आहे सगळ्या बैलगाड्या मालकांना.
घाट किती फूट लावणार आहे आता?
घाट पहिल्या यात्रेला आम्ही 415 फूट लावला होता घाट, परंतु त्यावेळेस असं म्हणता येणार नाही की बाऱ्या नव्हत्या, होत्या, पण ज्या पद्धतीने आत्ता बैलगाडा आहेत त्या पद्धतीने त्यावेळेस बैलगाडा आलेले नव्हते. यावेळेस थोडं घाटाचं नियोजन आम्ही सर्व ग्रामस्थ एकत्रमध्ये बसून यात्रा कमिटी आणि ठरवणार आहे की बाबा आपल्याला घाट किती फूट लावायचा आहे, त्या पद्धतीने आमचं घाटाचं नियोजन असणार आहे.
जाता जाता काय राहीन आव्हान गाडा मालकांना?
आता जाता जाता एवढंच आव्हान राहणार आहे माझं गाडा मालकांना की आमचं टोकनचं याच ठिकाणी ऑनलाईन चालू झालेलं आहे. आम्ही 30 तारखेपर्यंत याच ठिकाणी 31 तारखेपर्यंत आम्ही बैलगाडा मालकांना याच ठिकाणी आव्हान करतो की बैलगाडा मालकांनी याच ठिकाणी 31 तारखेपर्यंत आपलं जे आम्ही हँडवेलला दिलेले ऑनलाईन नंबर आहेत त्या ऑनलाईन नंबरला कॉन्टॅक्ट करून आपण आपले टोकन घ्यावेत. तसेच बैलगाडा मालकांना माझी आग्रहाची आणि कळकळीची विनंती राहील की बैलगाडा मालकांनी ज्यावेळेस आपलं टोकन येईल त्यावेळेस बैलगाडा मालकांनी वेळेत उपस्थित राहून आणि सर्व याच ठिकाणी नियमांचं पालन करून आम्हाला जरी आमचं गाव छोटं असलं तरी गावचा निर्णय आणि गावची काम करण्याची क्षमता ही चांगली असल्यामुळं सर्व बैलगाडा मालकांनी आम्हाला सहकार्य करणं एवढंच अपेक्षित आहे आणि असं याच ठिकाणी मी बैलगाडा मालकांना आवाहन करतो.